नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दलित पॅन्थरच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी सिद्धार्थ शिंदे यांची निवड व इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. दलित पॅन्थरच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी सिद्धार्थ शिवाजी शिंदे यांची निवड करण्यात आली. तसेच पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी अनिल सोनवले, मंगळवेढा ओबीसी सेलच्या तालुका अध्यक्षपदी मेहबूब शेख, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी विक्रम रेवणसिद्ध तीर्थे आदींची निवड करण्यात आली. सदरच्या निवडी या दलित पॅन्थरच्या पक्षश्रेष्ठी मल्लिकाताई ढसाळ, राष्ट्रीय अध्यक्ष बुद्धभूषण गोटे यांच्या आदेशानुसार पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पारप्पा ढावरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी दलित पॅन्थरच्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना मंगळवेढा येथील कार्यालयात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पारप्पा ढावरे यांच्या हस्ते दिनांक तेरा सप ऑक्टोबर रोजी निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पारप्पा ढावरे यांनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना दलित पॅन्थरचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून सर्वसामान्य वंचित, गरीब, मागासवर्गीय समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करावेत असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी आकाश ऐवळे, ज्ञानेश्वर कसबे, विजयकुमार पाटील, आयेशा सुतार, विमल पवार, अश्विनी पवार, संतोष पवार, संतोष कांबळे, अशोक रणदिवे, तानाजी डांगे, महेश चोरमुले, नवनाथ कांबळे, वैभव कांबळे, गोविंद जावीर आदींसह दलित पॅन्थरचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.